गावला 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 गावला.
हा कोंबडा
आता आपण जी मुंडी कापली ना, याला काय म्हणतात? शिरगोली.
शिरगोली.
मग ती कशी असते?
एक सिंगल असते अशी आणि आमच्या कोंबड्याला कात्रा आहे. हा कात्रा.
कात्रा आहे याला. हा, म्हणजे असे फाटे फुटलेत ना.
फाटलेले, हा कात्रा.
हा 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 <laughs> कात्र्याचा.
हा गुरुवांचा कोंबडा कात्र्याचा. हा असं सांगा.
तर हे मंदिर बांधताना पप्पा होते माझे, तर त्यांनीच पुढाकार घेऊन हे साईबाबाचं मंदिर बांधलं होतं. तर आता ही सगळी गावची मंडळी सांभाळत आहेत. तर मला मुंबईमध्ये पोचायचं होतं, पण आता कसा पोचू तोच विचार करतोय.
मंडळी, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त कौटुंबिक मनोरंजनाच्या हेतूने बनवलेला आहे. कोणत्याही मुक्या प्राण्याचा मुद्दामून जीव घेणे किंवा कोणत्याही शाकाहारी माणसाचे मन दुखवणे हा नाही.
सुप्रभात मंडळी, पुन्हा एकदा मस्त अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तर आवाज बघू शकता कसा झाला आहे. तर ॲक्च्युली ना, आम्ही जेव्हा मार्लेश्वरला गेलो होतो, इतकं ऊन होतं, इतकं ऊन होतं ना, गाडी चालवताना नाकात तर जातच होता तो. आणि त्याच्यानंतर मी दोन ते तीन बॉटल ना थंड पाणी प्यायलो आणि इतक्या उन्हामध्ये फिरलो ना, तर आता कफ टाईप झालं आहे. <clears throat> आणि इथे रात्री इतकी थंडी आहे ना, इतकी थंडी आहे ना, झोपलो तर पूर्ण अंग पकडलं आहे. दोन तीन दिवस पूर्ण अंगच पकडत आहे. त्या त्यामुळे <clears throat> थोडंसं म्हणतात ना, अनस्टेबल झालं आहे सगळं. तर आता विचार करतोय. तर उद्या आहे गुढीपाडवा आणि काल आपल्या पालखीचा खेळ वगैरे उतरला, मस्त अशी मिरवणूक झाली. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. आणि आता सुंदर अशी सकाळ झाली आहे. आणि आता मी आहे काकांच्या घरी, कारण आपल्या घरचे सगळे गेले मुंबईला. आणि काकी भाजी बनवते, बटाट्याचे काप. अरे अरे, चायवर आली. हा, तर आता चहा पण बनवलाय, चहा पिऊया. आणि समोरच बघा, इथेच रुस्तम दिसेल तुम्हाला. तर आता बघू, इथे जवळच देवडे गाव आहे, त्याच्यामध्ये पालखीच्या खुणा काढणे हा संध्याकाळी प्रोग्राम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आहे तुमच्या वहिनी साहेबांचा वाढदिवस. तर आपल्याला तर मला मुंबईमध्ये पोचायचं होतं, पण आता कसा पोचू तोच विचार करतोय. कारण आता वाजले साडेनऊ, नाही साडेनऊ नाही सॉरी दहा वाजलेत. आणि सकाळी लवकर मला मुंबईसाठी निघायचं होतं, कारण लवकर पोचून बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करू असा विचार होता. बघूया आजचा दिवस आपला कसा जातोय. तर कोकणातली ही पहाट दहा वाजायची आणि हा सगळा मागचा परिसर, तो वाडा आणि तिथे घर. आणि बाकीची मंडळी पोचली आहेत, पूर्ण गाव आता खाली झालं आहे. <clears throat> आता गावात जास्त कोणी नाही आहे, जे उद्या गुढी पाडवा करून गुढी उभारून सगळे निघणार मुंबईला.
तर बघूया आता डॉक्टरकडे जाऊया जरा कफ वगैरे, कारण परत आपल्याला आठ नऊ तास गाडी चालवायचं आहे आणि पुण्या मार्गाने जायचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं अंतर पण जास्त आहे आणि ऊन असेल त्याच्यामुळे अजून थोडा त्रास. तर बघूया एक दोन गोळ्या घेऊया. हे कोंबडीचं पिल्लू बघा वासाने कसं आलं. या त्याला आपण एक चिवडा देऊया.
काय करता?
या चाय प्यायला.
दादा आहे मग बाळा पण आहे. मम्मी मम्मी गेली.
नाही नाही होय होय गेली. तर मगाशी मी म्हटलं होतं की गुढीपाडवा उद्या आहे, पण गुढीपाडवा उद्या नाही, मंगळवारी आहे. आज आहे रविवार. तर आता आंघोळ वगैरे झाले, तर आता काकीनी मस्त बटाट्याचे काप बनवले, तर न्याहारी करूया. आणि संकेत इथे पूजा करतोय. आपल्या आतमधलं छोटंसं देवघर आहे, तर पूजा करतोय संकेत. नंतर घराच्या वरच्या बाजूला साईबाबा मंदिर आहे. तर साईबाबांसाठी आहे ना, मी जेव्हा आम्ही नाथद्वाराला गेलो होतो राजस्थानमध्ये, तर तिथून आम्ही एक मला मस्त मखमली अशी शाल आवडली होती, अशी मस्त वेल्वेट कलरची आणि त्याच्यावर मोराचा मस्त असा गोल्डन गोल्डन टाईप होता, तर ती मी घेतली होती. तर ती काल आम्ही चढवलेली आहे, तर ती सुद्धा दाखवतो आणि साईबाबाचं मंदिरसुद्धा तुम्हाला दाखवतो. तर आता न्याहारी करूया आणि जाऊया साईबाबा मंदिरमध्ये. तर आता न्याहारीमध्ये आहे भाकरी आणि ॲज युजल माझं आवडतं आहे बटाट्याचे काप. तर फोन आलाय.
हॅलो,
<coughs> हॅलो,
कसं वाटतंय?
कसं वाटतंय? अजून कफसारखं खोकला खूप आहे.
हा,
<coughs> बोल, आज वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठीक आहे. हो, thank you so much.
हा,
खूप खूप धन्यवाद.
आजचा वाढदिवस तुमचा छान जावो, सगळा मस्त सेलिब्रेट हो.
बर. मी नाही काय करणार आहे सेलिब्रेट.
अरे तू तू एक वर्षाने मोठी झालीस.
मी नाही करणार. असू दे, मोठी होते. काय नाही.
ओके ओके ठीक आहे, बोल बाकी.
मला माहितीच होता तू नसणार आहेस.
अरे काल <clears throat> काय झालं?
इनर फील इनर फिलिंग ना माझ्या एकदम बेस्ट गट्स असतात माझ्या.
अरे काल संध्याकाळपासून म्हणजे तुम्ही गेलात आणि आपण काय काय खाल्लं, ते कलिंगड खाल्लं, त्याच्यानंतर आंबा खाल्ला, ते सगळा घसा असा पकडलेला ना, रात्री काय सुचत नव्हतं. चहा शोधत होतो आम्ही दहा सव्वा दहा वाजता, पण साखरप्यात कुठे चहा वगैरे काहीच नाही. मग तिकडे आता काय करू काय करू, पंधरा वीस मिनिटं गेली, म्हटलं पालखी जाईल मंदिरमध्ये, तर सूप होतं, म्हटलं व्हेज सूप पिऊया फटाफट. मग व्हेज सूप प्यायलो, जरा बरं वाटलं. आणि नंतर नमन चालू झालं, किती वाजता रे, साडे बारा ना, बारा वाजता नमन चालू झालं. आणि एवढी थंडी तर वाजत होती आणि पूर्ण अंग धरलेलं, काय माहिती नाही.
आणि मंदिरमध्ये बसले, आम्ही तर मंदिरमध्येच होतो ना पालखीच्या बाजूला, तर तिथे बसल्या बसल्या झोपायला लागले. तर तिकडेच मग मोबाईल चार्ज वगैरे केला आणि बाजूला झोपलो. ते नमन काय आणि काय काय माहित नाही. सकाळी साडेतीन वाजता जाग आली. मी एका हातावर असं काय माहित नाही, हातावर असं वजन ठेवलेलं, तो हात शून्य पडला. मी म्हटलं बघू नमन विमन काय आवाज येतोय काय, काय नाही, सगळं माणसं पण कोण नाही. त्यांनी त्यांचा मांडव बिंडव सगळं पॅक करून सामान ते लोक गेले ट्रकने.
मग आम्ही तिथेच थोडंसं थांबलो, पाच मिनटं बसून मग घरी आलो. मग घरी येऊन झोपलो चार वाजता. म्हणजे कसलं सकाळी लवकर निघणार. म्हटलं जाऊ दे, अंग पकडलंय, डोकं दुखतंय, काय सुधरत नाही.
हम्म.
हम्म. म्हटलं मग तुम्ही लोक बड्डे मस्त सेलिब्रेट करा.
मी नाही करणार आहे सेलिब्रेट.
येतील ना मम्मी भाऊ तुझा?
कोण नाही येणार.
नाही, ठीक आहे ना.
कोणालाच नाही बोलवणार आहे.
हम्म. तर हे आहे श्री साईबाबा मंदिर आणि आता नवीन बांधलं, दोन वर्ष झाली. आणि हे साई सभागृह याच्यासाठी की ते वार्षिक मीटिंग वगैरे होते, नंतर कोणाचे काय लग्न वगैरे असतात ना, तर ह्या परिसरामध्ये होतात. आणि ज्या मे महिन्यात पूजा वगैरे असते सार्वजनिक वर्षातून एकदा, तेव्हा नमनाचे कार्यक्रम वगैरे सुद्धा होतात. इथे इथे सुद्धा स्टेज बांधला आहे, त्याच्यानंतर तिथे सुद्धा स्टेज बांधला आहे, लहान मुलांचे कार्यक्रम वगैरे होत असतात. आणि ह्याच्याच समोर आहे आपली गावची होळी, <clears throat> पास्टेवाडीतली होळी आहे. तर आता जाऊया साईबाबा मंदिरमध्ये. ओम साईराम. तर ही अशी साईबाबांची मूर्ती आहे. आणि जे मी म्हटलं होतं राजस्थानवरून आपण एक साईबाबांसाठी मी कपडा घेतला होता, ते किती सुंदर आहे ना, एक नंबर वेलवेट वाटतंय, मस्त दिसतं ना.
हो, मस्त दिसते.
हां हां आणि मस्त मोराच्या याच्यावर डिझाईन वगैरे आहे. तर अशी आहे सुंदर साईबाबाची मूर्ती. ओम साईराम. आणि बाजूला गणपतीचा फोटो, श्रीराम, त्याच्यानंतर दुर्गादेवी. तर आता मस्त बत्ती वगैरे करूया, पूजा करूया. तर हे मंदिर बांधताना पप्पा होते माझे, तर त्यांनीच पुढाकार घेऊन हे साईबाबाचं मंदिर बांधलं होतं. तर आता ही सगळी गावची मंडळी सांभाळत आहेत. तर साईबाबांचा आशीर्वाद घेऊन आपण जाऊया खालच्या मंदिरामध्ये. तर आता हा आहे गावठी कोंबडा आणि काकीने वडे बनवलेत. तर आता काकी म्हणते कोंबड्या जास्त झाल्यात, मी का आता पाळणार नाही. तर आता एकाला मायनस करायचं आहे. तर बघूया काका कसा कोंबडा पकडतायत.
हाकल तिकडे जाईल ते कोंबडीच्या पाटणं, हिच्या पाटणं नाही, हिच्या पाटणं नाही, माय ती खाली पलती
आता हा कोंबडा कोंबडीच्या मागणं धावतोय, काका कोंबडी पहिला पकडणार.
घरी तरी घरात जायला.
मम्मी बोला.
जाल का तिकडनं जाईल एकदा जरा नवीन बोलवताना जातील बा आता.
हम्म आता को
हाकवू नको, ती जातील हाका या.
हम्म कोंबडा कोंबडीच्या मागणे गेलाय. तर आता आपण लाईव्ह बघूया कोंबडा कसा पकडतोय आता आपण. तर आजचा बेत आहे आपला घरचा कोंबडा
पलते पलते कोंबडा पलते.
पळतोय.
आणि आपण खाणार आहे
हम्म. काय खाणार आहे आपण?
गावठी चिकन.
गावठी चिकन.
कोंबडा पळाला.
आम्ही चिकन आणायला खाली जात होतो तर तेवढ्यात कोंबडा आला. तर काकी म्हणते ह्यालाच कापा, एक मायनस आज बळी. आता ह्याला पकडणं मोठी गोष्ट आहे. आता धावतोय इथनं तिथनं. ये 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 ये. बघूया कोंबडा गेला तिथं. बघूया आज आपल्याला कोंबडा भेटतोय काय. वडे तर रेडी आहेत, कोंबडा कापून शिजवायचा आहे ना रे. भेटेल ना आज?
हो भेटेल, भेटणार.
आज जरा तो त्याचे शेवटचे जीवन मोजतोय.
आनंद घेतोय लास्टचे क्षण.
हम्म. काकांनी जाळ टाकलाय त्याच्यासाठी, खातोय आता हळूहळू. तो आत गेला की पकडणार. आता संकेतने तिकडून फिल्डिंग लावले, काका तिकडे आणि मी इकडे. त्याला आता पळून द्यायचं नाही. त्या कोंबडीला पहिला आत पळवायचं आहे, त्याच्यानंतर तो कोंबडा आत जाईल.
रात्री हो ह्याच्या आत आहे, जाऊ दे जरा. घरात गेला मग भेटला. बाहेर बाहेर पडतो, बाहेर पडतो रांड हातो राहतो. हो
हो करा. इकडनं बंद करा.
आता कुठे मग वंदना उकडे ये. आता आता मम्मी काय करते, तू ये मागे जरा. आता कुठे जाता काय खिडकीतनं पळतोय. ऋषिकांत दोघं जण वाल मोठा ना. नाही थांब. त्या तिकडनं पळतो. धर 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 धर.
बघू शकता कोंबडा पकडण्याची शर्यत लागले. गावला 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 गावला. तर काकांनी फायनली पकडलाय. काय नाही, तर चला कोंबडा भेटलेला आहे. आता बाकीचा व्हिडिओ नंतर. हा त्याला मस्त शिजवूया. गुर गुरव आणि गुरुवीन जोड्यान कोंबडा धुत आहेत
उशिरा आणल्या घरात. पाठव काय पाठवायचं ते.
आणि गुरुवाचा पोरगा बघतोय कसा धुत आहेत.
त्याला खायचं जमतंय.
<laughs>
खायला या आठवण.
आणि गुरुवाचा पुतण्या व्हिडिओ काढतोय.
हा कोंबडा हम्म शिरगोली
आता आपण जी मुंडी कापली ना, याला काय म्हणतात? शिरगोली. मग ती कशी असते?
एक सिंगल असते अशी आणि आमच्या कोंबड्याला कात्रा आहे. हा कात्रा
कात्रा आहे याला. हा, म्हणजे असे फाटे फुटलेत ना.
फाटलेले, हा कात्रा.
हा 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 <laughs> कात्र्याचा.
हा गुरुवांचा कोंबडा कात्र्याचा. हा असं सांगा.
मग त्याला खायचं ना.
हा त्याला टाकायचं. असा कोंबडा मिळत नाही तसा.
अच्छा, शिरगोलीवाला कात्र्याचा.
बघू शकता तुम्ही.
हम्म.
डबल आहे, डबल शिरकोली.
टिब्बल आहे.
टिब्बल आहे.
मग की नाही चिरगोला बघ.
एक ही दोन आणि एक.
अशा गोष्टी आपल्याला इथे आल्यावर माहीत पडतात की याला शिरगोली म्हणतात. आपला मुंबईचा कोंबडीवाला कापून कचऱ्याच्या डब्यात टाकतो, पण इथे खातात ना पूर्ण मुंडी त्याची. आज काकीच्या हातचा लाईव्ह चिकन खाणार आहे आपण, कोंबड्याचं मटण. तर आता कांदा लसूणची पेस्ट पेस्ट केली आहे आम्हीच.
नाही तशी मग पुरते लवकर. तिला कंटाळा आला की बरोबर ती माझी गाण मारते.
<laughs> थांबा जरा तेल तापू द्या.
असं पण तेलच आहे ना.
पूर्ण जोर लावून काकी लसूण <laughs> चमटते. लसूण गेलेली आहे.
सगळी नको टाकू.
नाही ग बाय माझी.
पोरांना खार करू नका एवढं काय.
काय नको खार, मीठ टाकल्याशिवाय खार कसं होईल? पाणी घे जरा वंदना, पाणी घे. हा माझ्या फोडणीचा कसा वास गेला.
तर आजचे शेफ बघू शकता गुरव.
मोठे गुरव.
असे माय वा.
तर आता घरच्या कोंबड्याचा स्वादिष्ट चिकन बनलेला आहे.
हा येतंय चुलीवर, चुलीवर नाही येतंय, वाट्यावर जातंय, फॅनवर.
हा
आमचं जेवणच बाहेर,
काकी मागून काय घेऊन येते? रस्सा. चला
आम्ही बाहेर, मी माझं
तर मस्त असं चिकन झालेलं आहे. तर आता जेवूया आणि आतापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपण ड्रोन शॉटसुद्धा घेतले आपल्या वाडीतले. तर थोडी हवा जास्त होती नंतर, तर ड्रोन थोडा भुरभुरायला लागला, थोडा मतिमंद झालेला आहे तो, त्याचा बराच विषय आहे. तर आता आपण जेवूया आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर गावठी चिकन आणि रस्सा.
आणि वडू.
हा रसा प्यायला तर त्याच्यापेक्षा बरं आपला सोपच बनवलं.